देवेंद्र फडणवीस सरकारने maratha आरक्षणासंदर्भात जो GR काढलेला आहे त्या GR संदर्भात अनेक मतमतांतर येत आहे. आता या संदर्भात manojjarangepatil साहेब यांचेच सहकारी योगेश केदार यांनी आपली मतं मांडलेली आहेत. तो GR किती खरा आहे किंवा किती फसवा आहे, किती सत्यता आहे त्या GR मध्ये, या संदर्भात त्यांनी आपली मतं मांडलेली आहेत. ते पाहून घ्या, ते ऐकून घ्या, त्याच्यानंतर ठरवा की सरकारनं फसवणूक केली किंवा नाही.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत. मी विशाल. काल मनोज जरांगे जेव्हा सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर GR वाचून दाखवत होते किंवा त्याच्यावर सहमती होत होती, तेव्हा त्यांना गर्दीतच असलेला एक अभ्यासक सांगत होता की दादा GR चुकतोय, आपली फसवणूक होती आहे. त्याच्यावर मनोज जरांगेने उत्तर दिलं की तुला जास्त कळतं का, मी सगळ्यात मोठा अभ्यासक आहे. ते अभ्यासक होते योगेश केदार, ते आता माझ्यासोबत आहेत. त्यांनी काल जी प्रतिक्रिया दिली होती की या GR मधून मराठ्यांची फसवणूक होऊ शकते, आपल्याला जे हवं ते मिळालेलं नाहीये, तेच आज बाकीचे अभ्यासक सुद्धा बोलायला लागलेत. काल अर्थातच योगेश केदार यांच्यासोबत जे घडलं त्याच्यामुळे कुणीही तिथे बोलण्याचं धाडस केलं नाही त्या प्रकारामुळे. मात्र आज सगळे बोलतात. योगेश केदार आता माझ्यासोबत आहेत. कालचा जो प्रसंग घडला त्यानंतर आज बाकीचे अभ्यासक पण बोलतायत. या GR मधली नेमकी गफलत काय?
हे बघा, आरक्षणाच्या बाबतीत आणि ओबीसी मधल्या आरक्षणाच्या बाबतीत Maharashtra मध्ये सगळ्यात जास्त जनजागृती करणारा मी एक तरुण होतो, maratha समाजाचा एक सच्चा म्हणजे पाईक होतो.
हम्म.
आम्ही तुळजापूर ते Mumbai maratha वनवास यात्रा या माध्यमातून काढली होती. त्यावेळेसही मी म्हणालो मी म्हणालो होतो की आज आम्ही पेरणी करतोय आणि कोरड्यात पेरणी करतोय. आज ह्या आम्ही जे बोलतोय ओबीसी मधल्या आरक्षणाची भूमिका, ते आज माझं पटत नसेल, पण एक काळ असं येणार, मी अंबाबाईची शपथ घेऊन त्यावेळेस बोललो होतो तुळजापुरात निघताना, एक काळ असा येईल की Maharashtra तला सगळा maratha समाज ओबीसीतल्या आरक्षणाच्या बाबतीत जागा होईल.
हम्म. हम्म.
आणि आम्ही आझाद मैदानाला आलो, शंभर दिवस चिखलात बसलो, पावसात लोळलो, इथं सगळ्या गोष्टी केल्यात. आम्हाला पोलिसांनी जेलमध्ये टाकलं, बाहेर आलो, पण आझाद मैदान आम्ही सोडलं नाही, कारण ह्या आझाद मैदानातून Maharashtra ला मला समजावून सांगायचं होतं की ओबीसीत आमचा हिस्सा कसा बसतो.
हम्म.
आणि त्यानंतर आम्ही दहा ऑगस्टला प परत गेल्यानंतर जरांगे पाटलांचे ते एक लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज झाल्यानंतर ते आंदोलन मोठं करण्यामध्ये छोटी मोठी आम्ही भूमिका निभावत राहिलो. मी स्वतःचा इगो केला नाही. त्यानंतर मी जरांगे पाटलांच्या पाठीमागं जेवढी माझ्यानं शक्य आहे तेवढी ताकद लावायचा प्रयत्न केला. त्या आंदोलनात अंतर्गत बसले आणि Maharashtra भर फिरून सभा घेऊन सांगत राहिलो की आपलं आरक्षण कसं आहे, कसं मिळू शकते. आणि आत्ता जे काय आपण रिसेंट आणि लेटेस्ट आपण जे काय आलो Mumbai ला, ह्याच्या आधी एकदा आम्ही माघारी गेलेलो होतो वाशीमधनं.
हम्म. हम्म.
वाशीतनं ज्यावेळेस ते माघारी फिरत होते त्यांना सगळे सोयऱ्याची मागणी त्यांनी केलेली होती त्या काळात.
तर ते सगळे सोयरेचा एक ड्राफ्ट ड्राफ्ट नोटिफिकेशन म्हणायचं, तो ड्राफ्ट नोटिफिकेशन सोपव थोपवला आणि Maharashtra मागच्या मागच्या वेळेस आम्ही वाशीतनं हात हलवत परत गेलो. त्या क्षणालाही मी म्हणत होतो, मनोज दादा वाशीत थांबू नका, वाशीत आपण आझाद मैदानाला येऊया आणि आझाद मैदानावर सरकारला अजून थोडे दिवस तटू. आज सरकार झुकायला आले, गुडघ्यावर आलेलं आहे, आपण इथं येऊन थांबा म्हणून मी आव्हान आझाद मैदानावर करायचो. पण काही अभ्यासकांनी त्याही वेळेस मनोजदादांना आमच्या फसवलं. प्रामाणिक माणूस आहे मनोज जरांगे पाटलांच्या एवढा प्रामाणिक माणूस, समाजाशी निष्ठा असलेला माणूस आजपर्यंतच्या आंदोलनात सापडलेला नाही आणि एक उत्तम आंदोलक म्हणून मनोजदादांची नोंद Maharashtra च्या इतिहासात राहील यात काही शंका नाही. पण कायद्याच्या कचाट्यामध्ये त्याही वेळेस सरकारनं फसवलं, याही वेळेस फसवायला सुरू केलेली होती आणि तो त्या क्षणाला जागं करण्याचं काम मी करत होतो. आणि मनोज जरांगे पाटलांनीच मला सांगितलं होतं की योगेशराव हे तुम्ही बघा, यात काय काय कमी जास्त आहे का किंवा काय आहे. मला जबाबदारी दिल्यानंतर माझी मा जबाबदारी होती की मी काही झालं तरी मी सत्य सांगत. मी एक वकील आहे, कायदा कळतो, कायदा बनवण्याची प्रक्रिया माहित आहे, कोर्टात कसं काय केलं जातं तीही प्रक्रिया माहित आहे. आणि आत्ता जे काय सरकारने करून आणले मला त्यातला डेप्थ आला, त्यामुळे मग कळालं की अरे ह्यात फसवणूक व्हायला दादा, थोडं पाच मिनिट थांबा, सरकारला आपण काही प्रश्न विचारू अजून, त्यानंतर निर्णय घेऊ. पण याही वेळेस काही अभ्यासकांनी, काही सरकारच्या दलालांनी मनोज जरांगे पाटलांची दिशाभूल केली असावी आणि मनोज दादांनी माझं ऐकून घ्यायचं बंद केलं, ते ऐकले नाहीत. मला तिथून काढा म्हटले. मी डी मध्ये झोनमध्ये बसून राहिलो. गुलालाची भाषा जरांगे पाटलांच्या लोकांनी केली, सगळ्यांनी गुलाल उधळला आणि गुलाल बघून मी म्हटलं की आता काय आपण गुलाल अंगावर घ्यायचं नाही. मी गेलो आणि आम्ही जाऊन मस्त कॉफी पिली आणि मी सांगितलं Maharashtra ला की सरकारनं ह्या भोळ्या मनोजदादाला फसवलेलं आहे. मनोजदादांनी आतापर्यंत Maharashtra, आणि तुम्हाला खरं सांगू काय, तुमच्या स्टोरी डॉट कॉमच्या माध्यमातून सरकार गुडघ्यावर आलं होतं, हातबल झालं होतं. आत्ताच्या आत्ताच्या मराठ्यांनी केलं होतं ना, इतिहासात त्याची नोंद असणार Mumbai च्या इतिहासात. आणि ज्या न्यायालयानं आम्हाला जाणीवपूर्वक निर्णय दिला होता, मराठ्यांची बदनामी केली, ज्या वकील जरांगे पाटलांच्याकडे उभा होते, आम्ही आदल्या रात्री मी म्हणायचो की अरे थांबा थांबा, अरे काय आपण अशी भूमिका ठेवा. न्यायालयात जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या लोकांनी की मराठ्यांची बदनामी करण्यासाठी जाणीवपूर्वक काही व्हिडिओ क्रॉप करून काही करून दाखवायला लागलेत, आपण हे चांगले व्हिडिओ सुद्धा दाखवा. पण त्याही वेळेस मला डावललं जात होतं. मला लक्षात येत होतं की योगेश केदार लाईनला ह्या सीन मधनं बाहेर करायचं आहे. त्या लोक वकिलांच्या मुळे त्यांनी ऍक्सेप्ट केल्यामुळे न्यायालयाचे नियम मराठ्यांची बदनामी केली. मी मराठ्यांचा एक पाईक सच्चा कार्यकर्ता आहे. माझा बाप शेतकरी होता, मी गरजवंत मराठ्यातला. आजही माझा भाऊ शेती करतोय, गुरं राखतोय गावात, माझा भाऊ एसटीत काम करतो. आम्ही सुद्धा काय, मी भाड्याच्या खोलीत राहतो आजही, मी राजकारणात जरी असलो तरी समाजाच्या गोष्टी केल्यामुळं मी राजकारणातला लाभ एकही रुपयाचा घेतलेला नाही आणि मी लढत राहिलोय. कालही माझ्या राजकारणावर मी पाणी सोडून उभा राहिलो. माझी फक्त एक विनंती होती की दादा या ठिकाणी देवेंद्र फडणवीस फसवायला लागलेले आहेत, ते काय कायद्याची भाषा करायला लागले ते मला लक्षात आले. आपण थोडे वेळ थांबू, जरा वेळ थांबू. मी रडलो जरांगे पाटलांच्या पुढे, मी पाय पडून त्यांच्या रडलो काल.
विनंती केली, दादा थोडा वेळ थांबा.
हम्म.
ते विखे पाटील सुद्धा म्हणत होते, हा जाऊ दे असं थांबा, इशारे करत होते. मी म्हणालो नाही, माझ्या जातीचा विषय आहे, तो सदावर्ते हसल उद्या, तो हाके हसल आज ना उद्या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आज त्या लोकांची स्ट्रॅटेजी आहे की त्यांना मिळाले आम्ही चॅलेंज करू वगैरे. काय तुम्ही चॅलेंज करायची गरज नाही, काही मिळणार नाही.
नाही, दोन गोष्टी आहेत. जरांगेंनी तुम्हाला काल जेव्हा सांगितलं की अभ्यास तुम्ही स्वतः घ्या, तुम्ही पहिला कागद हातात घेतला होता.
त्यांनी माझ्याच हातात दिला होता.
हा, या प्रक्रियेनंतर बाकीचे पण अभ्यासक तिथे होते, तुम्हीच एकटे बोलात, बाकीचे का नाही बोलले?
आता त्यांच्या त्यांचं हे तुम्हाला माहित नाही.
हम्म.
माझ्यासोबत एक साताऱ्यातले अभ्यासक ते म्हणत होते बरोबर आहे, आमच्या हातात ज्यावेळेस आला साताऱ्याचे अभ्यासक, आम्ही दोघंच तिथं होतो.
हम्म. हम्म.
आम्ही वाचल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की अरे हा गेम आहे, हा फसवला आहे.
हम्म. हम्म.
त्यांचं सुद्धा म्हणणं सेम आलं. म्हणून आम्ही जाऊन सांगितलं की दादा थांबा, यांना आता इथून पाठवा, आपण एक तास घेऊया, थोडा वेळ थांबा.
हम्म.
न्यायालयानं ज्या करते का नाही, न्यायालय सुद्धा असं थंडगार बसलं होतं. अहो मी आणि तिथं उभा राहून मी बोललो होतो, माझं भाष्य माझी भाषा होती, वाक्य होतं. त्यावेळेस पोलिसांची जमवाजमव झाली, काही लोक घाबरले असतील जरांगे पाटलांसोबतचे.
हम्म. हम्म. हम्म.
अरे ज्या तुम्ही मरणाची भाषा करत होता, एक तर प्रेत यात्रा निघाल, अंत्ययात्रा निघाल, नाहीतर माझी विजय यात्रा निघाल, म्हणून आमच्यासारखी छातीचा कोट करून तिथं उभे होते. मी तिथं म्हणालो होतो की जर सरकारनं जाल पुन्हा एकदा महाया स्वतंत्र भारतात जालियनवाला बाग हत्याकांड करायचं ठरवलं असेल तर आम्हाला सुद्धा बघायचा हा न आधुनिक भारतातला जाल जनरल डायर कोण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपले भारतवासी शांततेच्या पद्धतीनं त्या जालियनवाल्याच्या बागेमध्ये बसले होते, चर्चा चालली होती, सभा होती, आंदोलन सुरू होतं, त्याच्यावर जनरल डायरने पोलीस नेऊन गोळीबार केला.
बरोबर.
आज आम्हीही आझाद मैदानावर शांततेच्या पद्धतीने बसलो होतो. अरे ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण केलेले आम्ही लोक आहे, आमच्यावर कोण आमच्यावर हल्ला करते बघू. आणि हल्ला करणारा जर कोण गोळी झाडणार असेल, जरांगे पाटलांच्या आधी योगेश केदारची छाती पुढे असेल.
नाही, ते नाही. हम्म.
आणि तिथे मी एक भगतसिंगांचं वाक्य म्हणलं होतं, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू एक कातिल में है, वक्त आने पे बता देंगे तुझे समा, अब हम अभी हम अभी से क्या बता दे क्या हमारे दिल में है.
हम्म.
आम्ही नडलो होतो, जरांगे पाटलांचा शब्द पडला नाही पाहिजे, मराठ्यांचं मराठ्यावर कोणी हसलं नाही पाहिजे म्हणून छातीचा कोट करून उभा होतो, बुद्धी लावून आम्ही सगळे उभं होतो. पण मला माहित नाही ऐन वेळेला कच का खाल्ला गेला, जरांगे पाटलाला का मिसगाईड केलं गेलं. आणि हे सरकारचे सगळे जे दलाल आहेत लोक, त्यांनी वाशीत नाही जरांगे पाटलांची बिचाराची म्हणजे बोळवण करून लावली.
हम्म.
आणि आजच्याही दिवशी यांनी फक्त जरा मॉडिफाईड ह्याच्यामध्ये मराठ्यांच्या हातात.
तुम्ही काल सगळ्यात पहिलं बोलला होतात की त्यात दोष काय आहे, आज बाकीचे अभ्यासक बोलतायत, तर जरांगे पाटलांना वाशीमध्ये काय मिळालं होतं आणि आज काय मिळालं यातला फरक काय?
वाशीमध्ये तर नुसता कागदच होता.
हम्म.
It was only draft notification, it was not G R वगैरे काही असं नव्हतं.
हम्म.
आणि आता दिले जुनीच दारू नव्या बाटलीत घातलेली आहे.
हम्म.
म्हणजे त्यात इंग्लिशमधले एक प्रोवर्ब आहे, old wine in new bottle.
हम्म. हम्म.
जुनीच दारू नव्या ह्याच्यात आहे. आज आमच्या मराठवाड्याच्या लोकांची अशी अपेक्षा होती, त्यावेळेस हैदराबाद गॅझेटचा उल्लेख केला गेला की बाबा हैदराबाद गॅझेटियरमध्ये सगळ्या पूर्वीच्या नोंदी या कुणबी आहेत, मग आम्ही सगळेच कुणबी आहे.
हम्म. हम्म.
आम्हाला नंतरच्या काळामध्ये maratha हा शब्द लागला आणि आपण ते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. rajkarankatta.